बांधलं?
हा, रेल्वेनेच ते हे करून दिलं, कारण we are a land loser.
हां
सर्व जमिनी आमचे हे झालेले आहेत, ॲक्वायर केलेले आहेत आणि तेवढंसं आम्हाला हे नाही मिळालं आहे, कम्पेन्सेशन मिळालेलं आहे.
हां हां
जर ना कोकण रेल्वेचे फॉर्म भरून परत आम्हाला काय बाबा मुलांना जॉब देतील काय, ह्यासाठी प्रयत्न चालू आहे.
हां. नाही नाही, मुंबई दादर
दादर, मी ताडदेव.
ताडदेवच आहे. कुठे आला होता?
सैनिक स्कूल.
सैनिक स्कूलचे आहेत का? अच्छा, आंबोली.
आंबोली.
अरे वा, चांगला आहे.
आज सुट्टी पडली, आजपासून सुट्टी भेटली क्रिसमस.
अच्छा, हां,
4:45ला उठतो.
4:45ला उतर. हां हां
अभ्यासाला जातो. मग नंतर 6:45, 6:25ला PT असते.
हां.
PT नंतर आम्ही नाश्ता करतो.
आमची सुट्टी संपली.
हा,
हा, आता दत्त जयंती सप्ताहाला सुट्टी संपली, आता चाललो आहे मुंबईला.
मुंबईला.
आता मुंबईचा प्रवासाचा आता जनशताब्दीची तिकीट आहे आमची, जनशताब्दी तिकीट आहे, जनशताब्दी तिकीटने चाललो आहे.
तर मित्रांनो, हा.
यशवी पण आता नाराज झाली आहे, गावी सुट्टी भरपूर एन्जॉय केली, आता जायचं आहे ना. हां यशवी,
हा, तर मित्रांनो, आता माझे चिकू आणि कुकू ते पण म्याव म्याव दाराच्या समोर असतील ना.
म्याव म्याव. हा, ते असणार असणार तुझ्या मांजर असणार, तिला मांजराची आठवण येते सारखी इथे कुत्रं. तर आमची तयारी झालेली आहे, गाडी आहे समोर, तर आता चाललो आहे. चला चला
जावा सांभाळून.
चला, बाय. चला चला चला, येतो. चला परीस, चला चला बाई काका, चल बाय परीस, बाय. चला चला बाय, चला चला टाटा. ए टाटा रुपेश, चल. हा बघू आता मध्ये येऊन जाईल. चलो चलो, हे मस्त एकदम आम्हाला स्माईल एक याची स्माईल मस्त असते आमची.
चिकटी बिकटी घेतलास काय?
बाय बाय.
नाही चिकटी होती होय. हा मग काय.
ती बघते, सर्वांना बघते, यशवीला बघते, यशवीला बघते ती.
Yashvi bye bye.
Bye bye. चला
बाय.
चला बाय.
बाय कर तिला.
बाय बाय. हा चला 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 का, चला चला चला. गणपती बाप्पा मोरया. चला चल ओमकार, चल बाय. चला हा.
ते महादेश्वर मंदिर महादेव. आणि इथून नारिंग्रे गाव सुरू आहे. कणकवलीमध्ये कणकर त्याच्या इथे काजू घेत आहेत. काय काय घेतेस तू? काजू आणि काजू घेतेस.
खाजा घेऊया. दुसरे काजू घेतले.
बघा आता कणकवली बाजार. अजून वेळ आहे गाडीला. 4:20ला कणकवलीला पोचलो आम्ही. कणकवली स्टेशन झालं. इशू गेले तेव्हा पुढे. चल चल. हा हो बी. तर आता इथे आपला पोझिशन बघायची आहे. जनशताब्दी
D6 आता इथे D6.
जनशताब्दी D6 11 number. किती आहे? 11 नंबर आहे. चला
गाये राजा भारती कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती, रामायण गाती. फुला परीचे ओठ उमरी वीणालंकारती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
काय
स्वर्गामधुनी आ
बेबीला पण दे.
सात स्वरांच्या, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या स्वर्गा.
नाही ना.
हे रेल्वे स्टेशनच्या अगोदरपासूनच आहे ना?
हो, पुरं
रेल्वेच्या अगोदरपासूनच आहे.
रेल्वेच्या अगोदरपासूनच आहे पुष्कळ.
मग रेल्वेने बांधलं.
हा, रेल्वेनेच ते हे करून दिलं, कारण we are a land loser.
हां
सर्व जमिनी आमचे हे झालेले आहेत, ॲक्वायर केलेले आहेत आणि तेवढंसं आम्हाला हे नाही मिळालं आहे, कम्पेन्सेशन मिळालेलं आहे.
हां हां
पण आम्ही प्रयत्न करतो आहे परत लँड लुजरना कोकण रेल्वेचे फॉर्म भरून परत आम्हाला काय बाबा मुलांना जॉब देतील काय, ह्यासाठी प्रयत्न चालू आहे.
हां चालू आहे.
आता आमदारांना हा सगळं ही आमची मुख्य मेन जमीन, गाळू जमीन, जे आम्हाला पीक देणारी जमीन, तीच आमची ॲक्वायर झाली मोस्टली.
म्हणजे तुमच्या गावची जमीन होती सगळं? हां हां ओके.
आता काही मुलं राहिली.
गावाचं नाव काय होतं? गावाचं नाव काय होतं?
कणकवली परबवाडी.
परबवाडी.
हां, कणकवली दोन्ही ब्राह्मण देव मित्रमंडळ परबवाडी, हे गोठण देव.
अच्छा, ओके.
हां.
ट्रेन अजून वेळ आहे, अर्धा एक तास आहे. तर यशवी घसरगुंडीवर जाते आहे. पोपट बघा लाकडाचे. विंदांची राणीची बाग, बालोद्यान. हे बघा बिबट्या, अकरावा. लहान मुलांना चांगला आहे. ट्रेन येईपर्यंत लहान मुलांसाठी टाइमपास चांगला आहे हा.
काय खाली आहे?
नाही आहे, ये. आला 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 आला.
ए थांब थांब.
हा ये ये. आहे का बघ. नमस्कार.
नमस्कार.
हां, कोणत्या गाडी जायचं?
गणेशाचा.
जनशताब्दीला आहे. आम्ही पण जनशताब्दीला आहे.
कोण कोण?
नाही, फॅमिली आहे पूर्ण.
मी आलो पर्सनल, आईच्या गावी आलेलो पर्सनल.
कुठचा? अच्छा अच्छा. तू आता कुठचा डबा आहे तुझा?
97 D9.
D9. आमचा पुढे पुढे वंदे भारत ट्रेन येते आता. वंदे भारत ट्रेन.
चल चल चल.
मागे.
कोण सर?
विनायक राऊत स्पेशल गाडी आली आहे करमाळी, हॉलिडे स्पेशल करमाळी. ट्रेन जवळजवळ 15-20 मिनटं लेट होती आणि आता आली आहे जनशताब्दी. चला आता सामान ठेवायचं आहे. चला यशवी आली आता, चला आले पुढे थांबला.
चला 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 वर चला.
हां
आणि पुढून चल.
हे तिकडे जा सुजी, तिकडनं वरून जा ना, तिकडे जा ना. हां जा ना, जा जा. चला
दोन्ही आणल्या.
चला इकडे इकडे. हे आले काय सुजित? जर बाजूला जर पाहिजे आतमध्ये. हां हां काय काय नंबर 16-17 इकडे. हां हां चला आता डायरेक्ट रत्नागिरीला थांबणार. चला हा यशवी, रत्नागिरीला काय पाहिजे तुला खायला? रत्नागिरी थांबणार डायरेक्ट आता. मला जरा विंडो पाहिजे दे ना जरा व्हिडिओ करायला. अशी काय करते? रत्नागिरी स्टेशन आलं आहे 7:02, म्हणजे जवळजवळ अर्धा तास लेट आली आहे. रत्नागिरीवरून ट्रेन सुटली आहे.
हां, कुठचे तुम्ही?
मुंबई.
चिपळूणला. आता चिपळूणला उतरणार आहे?
चिपळूण, पनवेल, मुंबई.
अच्छा, चिपळूणला आता मग आता पोचणार उशिरा पोचणार, 7:30 7:45ला पोचणार, अर्धा तास लेट आहे.
लेट आहे. तुम्ही चिपळूणला?
नाही नाही, मुंबई दादर.
दादर, मी ताडदेव.
ताडदेवच आहे. कुठे आला होता?
सैनिक स्कूल.
सैनिक स्कूलचे आहेत का? अच्छा, आंबोली. अरे वा, चांगला आहे.
आजपासून सुट्टी भेटली क्रिसमस.
अच्छा, दहावीला आहे सैनिक स्कूलचे.
दहावीला आहे.
तुझं नाव काय?
अथर्व दळवी.
अथर्व दळवी. तुझं?
नीरज आंबरे.
नीरज
आंबरे. प्रिन्स जाधव.
प्रिन्स जाधव. हे बघा, सैनिक स्कूलचे आहेत, पुढे भविष्याचे भावी आपले सैनिकच आहेत. <laughs> तसे नाही येणार आता, दिसणार नाहीत ते.
त्या PT केली नाही ना.
हां.
4:45ला उठतो.
4:45ला उतर. हां.
अभ्यासाला जातो.
हां.
नंतर 6:45, 6:25ला PT असते.
हां.
PT नंतर आम्ही नाश्ता करतो. नाश्ता करून स्कूलला जातो.
हां.
मग नंतर स्कूलमधनं आलो की जेवायला, मग परत सुपर स्टडी 2:30ला.
हां. हां. 2:30ला.
मग सुपर स्टडी झाली की मग 4:15, 4:15ला प्लेईंग असते.
हां.
मग प्लेईंग झाली की मग आंघोळीला सोडतात.
हां.
मग परत 7 ते 8 स्कूल.
हां.
नंतर 8 तास आलो की जेवायला सोडतात रात्रीची कॉलिंग करून.
हां.
मग 9 ते 11 परत आम्ही 10वी आणि 12वी स्कूल, आणि मग नंतर झोपायचं.
झोपायचं. आणि 10पर्यंतच आहे?
नाही, 12पर्यंत.
12पर्यंत, म्हणजे तुम्ही 12पर्यंत तिकडेच राहणार आहे. आणि तुमचं संडेला सुट्टी असते?
हो, संडेला सुट्टी आहे, सॅटर्डेला हाफ डे.
हाफ डे. मग आता आता मध्येच चाललाय?
हो.
हा, असेच सुट्टी
सुट्टी आहे आम्हाला, क्रिसमसची सुट्टी पडली.
क्रिसमस सुट्टी दे. किती दिवस?
8 दिवस. 2 तारखेला परत यायचं.
2 दिवस, 2 तारखेला परत यायचं आहे. 8 दिवस सुट्टी यायची. तर तुम्ही अगोदर तिकीट काढली नव्हती का?
आमचे हा, आम्ही फक्त असंच फिरतोय. माझ्या मम्मी पप्पा आले आहेत.
अच्छा, तुझ्या मम्मी पप्पा न्यायला आले होते?
हो, माझे मम्मी आले, याचे पप्पा आले आणि माझ्यासोबत आहे.
तू ताडदेवचा मुंबईचा, तू चिपळूणचा आणि तू पनवेल.
चिपळूण. पनवेल.
तिघही वेगवेगळ्या एका ठिकाणचे आहेत. आणि मग तुम्ही आता एकत्रच सर्वांचे पालक आहात, तुमचे पॅरेंट्स आले?
नाही, मी ह्याच्या पॅरेंट्स बरोबर आलो.
अच्छा.
ह्याचे आले, ह्याचे पॅरेंट्स आले.
अच्छा. आणि तुम्ही पहिल्यापासून म्हणजे कितीपासून आहेत तुम्ही?
पाचवी.
पाचवीपासून आहेत. अरे वा, एकत्र आहात.
एकत्रच आहे.
असे आहेत काय कोण अजून तुमच्या आपल्या कोकणातले?
अजून कोण नाही आता. हो, thank you, thank you.
आणि बेस्ट ऑफ लक तुम्हाला दहावीसाठी. तुझं नाव काय?
साईश गणेश.
साईश. कितवीला आहेस?
सिनियर केजीला.
सिनियर केजीला आहेस काय? मग एक पोएम बोलून दाखवशील का? बोल ना.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, पानी में उतर जाएगी, पानी में मर जाएगी.
अरे वा वा वा, नंतर तुझं नाव?
माझं नाव मयुरेश. मयुरेश.
मयुरेश. कुठून?
मी चिपळूणला.
चिपळूणला का?
आरोली नाव.
आरवलीला आलं. ओके, मग आता काय कामासाठी आलेलं?
मी आता इथे लग्न होतं, तिथे फोटोग्राफी करायला होतो मी, फोटोग्राफर.
अच्छा, फोटोग्राफर आहेस काय? ओके, चांगला आहे, फोटोग्राफर चांगला आहे. चिपळूण जवळपास 35 मिनटं लेट आहे, चिपळूणला आली आहे. लावू कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक. आता मोबाईल घेऊन गेलो असतो मी. हां, काय कळलं असतं तुला मोबाईल घेऊन गेलो असतो तर? हां, हे मित्रा चल, बेस्ट ऑफ लक परत एकदा. हां,
काय बोलतोय? मी नाही बघितलं, मी नाही बघितलं.
आता थोड्या वेळात पनवेल येईल आणि यशवीचा बा टाइमपास काय चालला आहे. 11:45 वाजलेत आणि पनवेल स्टेशन आलं आहे. मी वैतागलो आहे ना, खरंच वैतागलो आहे. 1 तास लेट ट्रेन, त्यापेक्षा स्लीपरने गेलो असं बरं आलं असतं ना यशवी.
दत्त जयंती होती.
यशवी चल, तुझी गाडी गाडी करत चल, गाडी घे बॅग.
दुसरं काय हरकत नाही ना मला ओला उबर.
लालबाग. हो भाई साहब, जनशताब्दीने आला तर 12:30 वाजल्यात आणि एकही टॅक्सी इथे भेटत नाही आहे. ते सगळे उभे आहेत, एकही टॅक्सी भेटत नाही आहे. तर टॅक्सी मिळत नाही, मग दादरला चाललो आहे बाहेर, तिथे बघू टॅक्सी मिळते का. तिथे आलं टॅक्सी पकडायला, बघू आता इथे टॅक्सी मिळते काय. मिळाली आता बाहेर आल्यावरती, आतमध्ये मिळालीच नसती. आणि एक तर गाडी लेट झाली होती आणि त्यात आम्ही चाललो. यशवी हो
कलर्स.
हां.
आम्ही फक्त 5 दिवसासाठीच गेलेलो गावी. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार ना.